महाराष्ट्राचे लोकनेते, विकास पुरुष आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात वाढदिवस साजरा करीत आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर शहर महानगरामध्ये विविध ठिकाणी महाआरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण असे विविध ठिकाणी कार्यक्रम राबवित आहे. भारतीय जनता युवा मोर्चातर्फे व महिला मोर्चातर्फे फळवाटप, आरोग्यांना सेवा देण्याचे काम या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून होत आहे. आत्ताच जिल्हा सामान्य रुग्णालयात फळवाटप व नवजात शिशूंना बेबी किट वाटपचा कार्यक्रम भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून होत आहे. आणि आपण बघत आहे, रोग निदान शिबिर हा इतका छान प्रतिसाद चंद्रपूर शहरातल्या प्रत्येक नागरिकाला होऊन राहिलेला आहे. या रोग निदान शिबिरामध्ये प्रतिसाद तर मिळून राहिलेला आहे, पण या रोग निदान शिबिरामध्ये निशुल्क आम्ही उपलब्ध सेवा आम्ही देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि sudhirmungantiwar मित्रपरिवारातर्फे हे या चंद्रपूर शहरामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम राबवित आहे.
लोकपुरुष, विकास पुरुष sudhirmungantiwar इनके जन्मदिन के उपलक्ष्य में मैं सैयद चांद और मेरी टीम अल्पसंख्यक मोर्चे की तरफ से, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्यक मोर्चे की तरफ से बबूतुल्ला शाह दरगाह पे आज दिनांक तारीख 30 को ब्लैंकेट वाटप और लाडू वाटप और साहित्य वाटप और स्कूल में बुक वाटप सभी किया जा रहा है और बड़े मात्रा में प्रोग्राम लिया जा रहा है दरगाह पे।